प्रकरण सातवे. पुन्हा पाठीवर बिऱ्हाड. आइन्स्टाईन मंडळी म्युनिकला येऊन स्थिरस्थावर झाली. तो काळ या कुटुंबासाठी खरोखरच खूप समाधानाचा आणि भरभराटीचा होता. जेकबकडे नवनवी विद्युत उपकरण बनवण्याचा प्रचंड उत्साह आणि झपाटा होता आणि हर्मनसुद्धा चुकतमाकत का होईना पण धंद्याची गणितं सांभाळायला लागले होते. त्यामुळे त्यांची जे आइन्स्टाईन अँड कंपनी चांगलीच नावारूपाला आली. शहरातल्या रस्त्यांवर विजेचे दिवे बसवण्याची, दिव्यांच्या आणि विजेच्या उपकरणांच्या निर्मितीची अनेक चांगली कंत्राटं जे आइन्स्टाईन अँड कंपनीला मिळत होती. अर्थात कंपनीत काम करणाऱ्या कामगारांची संख्या बघता बघता दोनशेपर्यंत पोहोचली होती. अल्बर्ट हे सारं पाहतच मोठा होत होता. त्याच्या डोळ्यांसमोरच जेकब काका नवनव्या उपकरणांचे आराखडे तयार करायचा. त्यावर काका पुतण्यामध्ये चर्चाही रंगायच्या. त्यामुळे नव्या यंत्रांशी, विद्युत उपकरणांशी, त्यात वापरल्या जाणाऱ्या नवनव्या वैज्ञानिक तत्वांशी अल्बर्टची सहज ओळख होत होती. एरवी शाळेमध्ये मुलांच्या गप्पांमध्ये त्याचं कधीच लक्ष नसायचं, पण डायनॅमो, टेलिफोन मशीन्स वगैरे यंत्रांचा विषय निघाला की अल्बर्ट आपल्याजवळची माहिती मोठ्या उत्साहानं सांगायचा. अशा वेळी त्याच्याभोवती मुलांचं कोंडाळं आपसुकच जमायचं. पण जे आइन्स्टाईन अँड कंपनीचे हे चांगले दिवस फार काळ टिकले नाहीत. शहराची भरभराट व्हायला लागली आणि या क्षेत्रातल्या सिमन्ससारख्या मोठमोठ्या कंपन्याही शहरात यायला लागल्या. या कंपन्या महाकाय होत्या. त्यांच्याकडे प्रचंड भांडवल आणि मनुष्यबळ होतं. शिवाय त्याच काळात जर्मन समाजामध्ये ज्यू विरोधी विचारही हळूहळू आक्रमक व्हायला लागले होते. त्यामुळेही अनेक कामं जे आइन्स्टाईन अँड कंपनीच्या हातून निसटायला लागली. सरतेशेवटी आइन्स्टाईन मंडळींच्या कंपनीची स्थिती चांगलीच डबघाईला आली आणि शहरामध्ये उदरनिर्वाह कठीण असल्याची कडवट वस्तुस्थिती मान्य करण्यावाचून त्यांना दुसरा पर्याय दिसेना. आइन्स्टाईन कुटुंबानं जड मनानं म्युनिकमधून आपला मुक्काम हलवण्याचा निर्णय घेतला. इथली कंपनी दिवाळखोरीत काढावी आणि वेगानं प्रगतीच्या वाटेनं निघालेल्या इटलीमध्ये जाऊन व्यवसायाला नव्यानं सुरुवात करावी असं सगळ्यांच्या मतानं ठरलं. भरभराटीच्या दिवसांमध्ये जे आइन्स्टाईन अँड कंपनी उत्तर इटलीच्या काही भागांमध्ये आपली उत्पादनं पुरवत होती, तेव्हाच्या ओळखींचा वापर करून त्यांच्या छोट्या कंपनीला काही कामं मिळू शकली असती. शिवाय मिलानजवळच्या पाविया नावाच्या गावात जलविद्युत यंत्रणा उभारण्याचं काम त्यांना मिळण्याची शक्यता होती. तेव्हा लागलीच मिलानसाठी निघण्याचं नक्की झालं. आइन्स्टाईन कुटुंबानं म्युनिकशी जोडलेलं चौदा वर्षांचं नातं असं अचानकच संपून गेलं. डेरेदार वृक्षांच्या मौशार सावलीतलं आपलं लाडकं घर डोळ्यांसमोर रिकामं होत असताना पाहून अल्बर्ट आणि माया ही दोन्हीही भावंडं कावरीबावरी झाली. त्यांच्या लहानपणीच्या कितीतरी आठवणी त्या घराशी जोडलेल्या होत्या. घरातून बाहेर पडावं लागलं तरी अल्बर्टला मात्र म्युनिक शहरात आणखी काही काळ राहावं लागणार होतं. त्याचा ल्युपोल्डमधला अभ्यासक्रम पूर्ण व्हायला अजूनही तीन वर्षांचा अवकाश होता. त्यामुळे त्याला इथेच राहून शाळा पूर्ण करावी लागणार होती. त्याच्या जेकबकाकानेच ही कल्पना कुटुंबासमोर मांडली. अल्बर्ट आता तसा मोठा झाला होता, एकटा राहू शकला असता. दूरच्या एखाद्या नातेवाईकाकडे, नाहीतर हॉस्टेलमध्ये त्याच्या राहण्याची सोय होऊन गेली असती. पण त्यानं आपलं शिक्षण अर्धवट सोडणं आईबाबांना पटण्यासारखं नव्हतं. अल्बर्ट वरकरणी धीटपणाचा आव आणत होता, घरच्यांच्या होलाहो करत होता, पण प्रत्यक्षात कुटुंबाला सोडून एकटं राहण्याच्या विचारानंच दरवेळी त्याच्या पोटात खोल खड्डा पडत होता.